हाय, हॅलो, नमस्कार. मी Gayatri Satpute तुमचं सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनेलमध्ये आणि आजच्या एका नवीन ब्लॉगमध्ये खूप जास्त स्वागत करते. होळीच्या सर्वांना खूप जास्त शुभेच्छा माझ्याकडून आणि माझ्या परिवारातर्फे देखील. आणि तुमचंही आयुष्य खूप छान असं जावं असं ईश्वरचरणी देखील प्रार्थना आहे. तर चला, होळी स्पेशल आपला आजचा व्हिडिओ असणार आहे. आणि आपला यूट्यूब चॅनेलला जर कोणी अजून सबस्क्राईब केलं नसेल तर लवकर जा आणि सबस्क्राईब देखील करा आणि व्हिडिओ कंटिन्यू करत चला. तर चला, व्हिडिओ स्टार्ट देखील केलेला आहे आणि शेअर देखील करत चला. तर चला करते. तर आज काय स्पेशल व्हिडिओ असणार आहे हे सर्वांनाच थंबनेलवरून देखील कळलं असेलच, पण तरी देखील होळीच्या सर्वांना होळी स्पेशल काय काय होणार आहे ते देखील मी तुम्हाला ब्लॉगमध्ये आपल्या दाखवणार आहेच आहे. पण तुम्ही व्हिडिओ देखील कंटिन्यू करा, जेणेकरून तुम्हाला सगळं काही कळेल की आज काय काय झाले आणि काय काय नाही ते. त्यानंतर न उद्याचं देखील आपला व्हिडिओ खूप जास्त स्पेशल असे येणार आहे, तर त्याची देखील वाट तुम्ही थोडीशी पहा. आणि आपला उद्याचा व्हिडिओ देखील लवकरच येणार आहे, काय आहे ते देखील तुम्हाला नक्की लवकरच कळेल. त्यानंतर न
तर चला, सकाळ झाली, तुम्ही पाहिलंच असेल आणि छान असा आपला व्हिडिओ देखील स्टार्ट झालेला आहे. त्यानंतर इथं तुम्ही पाहू शकतात मम्मीची छान अशी देवपूजा देखील झालेली आहे. त्यानंतर इथं छान अशी तिने देवपूजा वगैरे करून घेतल्याच्या नंतर मी छान अशी रांगोळी देखील काढलेली आहे, तुम्ही पाहू शकतात. आणि खूप छान छान अशा पट्टा वगैरे रांगोळी जी असते ते आपण आपल्या देवघरासमोर म्हणजेच फरशीवरती काढू शकतो, जेणेकरून आपलं देवघर हे खूप छान दिसतं आणि एक प्रसन्न वातावरण देखील येतं. तर ही रांगोळी देखील तुम्हाला कशी वाटली ते कमेंट करून देखील नक्की सांगा. आणि खूप छान असं आपली रांगोळी देखील आलेली आहे. तर चला, त्यानंतर ना आपण सगळीकडे रांगोळी वगैरे देखील सकाळीच काढून घेतलेली आहे, सडा वगैरे टाकून. इथे बाहेर अशी छोटीशी हॅपी होलीची देखील आपण रांगोळी काढलेली आहे, स्वीट आणि सिंपल अशी काढलेली आहे त्या दिवशी. त्यानंतर तुळशीपुशी देखील छान अशी छोटीशी आपली चकली काढून रांगोळी काढलेली आहे. काही काही ठिकाणी चकली म्हणतात ह्या डिझाईनला आणि काही काही ठिकाणी काय म्हणतात तुमच्याकडे देखील ते देखील नक्की सांगा. पण छोटीशी अशी छान अशी तुळशीपाशी देखील आपण रांगोळी काढून घेतलेली आहे.
तर तुम्ही पाहू शकतात इथं आपली छान अशी छोटीशी सिंपल अशी रांगोळी झालेली आहे काढून. तर चला त्यानंतर दुपारी आपण पुरणपोळीचा स्वयंपाक बनवणार आहोत. क्रियांशला झोपी लावून झाले. इथं क्रियांशची झोप झालेली आहे आणि क्रियांश आमचा उठून आलेला आहे. त्याला भूक लागली तर तो आता पापडी वगैरे खातोय, कारण मम्मीची पुरणपोळीची तयारी चालू झालेली आहे.
इकडे बघ ना, कसं खावा, कसं आहे, कसं आहे, मोठ्याने बोल. यम्मी.
तर चला त्यानंतर पिल्लूचं वगैरे खाऊन झाल्याच्या नंतर इथं पुरण मम्मीने बनवून ठेवलंय आणि आता पोळ्या बनवणार आहोत.
करा ते पीठ. कोण खास त्याला आता? वांग्याला
वांग कोण खाईल? तर चला त्यानंतर इथं मम्मीची भजी वगैरे काढून झाली. क्रियांशला मी झोपेतून उठून घेऊन येईपर्यंत तिने पापडी वगैरे देखील तळलं होतं, आमटी वगैरे देखील बनवून झाली, फक्त पुरणपोळीच आपली बनवायची राहिलेली आहे. तर मम्मी त्यांना थोडं बाहेर काम होतं दोघींना, तर त्या त्या बनवत होत्या, करत होत्या, म्हणजे गव्हाचं काम आहे. तर तोपर्यंत मी इथं पोळी आणि नैवेद्य बनवून घेते, तिला बोलली. तर मी इथं पुरणपोळी आणि आपण नैवेद्य बनवून घेऊया. तर चला सर्व नैवेद्य आणि पोळ्या झाल्याच्या नंतर आपण पुन्हा भेटू. तसंच महाराष्ट्रामध्ये कोणताही सण असेल तर पुरणपोळी ही स्पेशल बेत असा जेवणामध्ये असतोच आणि नैवेद्याला देखील आपल्या इथे महाराष्ट्रात अख्ख्या पुरणपोळीचाच बेत हा असतो. पुरणपोळी ही अख्ख्या नैवेद्याला दाखवली जाते. तसंच आजच्या होळीला देखील आपण पुरणपोळी दाखवणार आहोत नैवेद्याला आणि होळीमध्ये देखील आपण टाकणार आहोत ते नैवेद्य. तर तुम्ही व्हिडिओ पुढे पाहालच, कंटिन्यू देखील करा आणि शेवटपर्यंत नक्की पहा. तर चला सर्व पोळ्या वगैरे करून झाल्याच्या नंतर आपण पुन्हा व्हिडिओ स्टार्ट करूया. आणि इथं तुम्ही पाहू शकता सर्व पुरण भरून आपण नैवेद्य लाटून घेतलेले आहेत, त्यानंतर भरून देखील घेतलेले आहेत आणि मी ताटामध्ये देखील काढून घेतले, जेणेकरून फक्त त्याच्यावरती भात आमटी वगैरे सर्वजण ठेवून नैवेद्य आपला कंप्लीट होऊन जाईल. त्यानंतर इथं पोळ्या देखील तुम्हाला दाखवते मी. पुरणपोळी आणि नैवेद्य दोन्ही देखील बनवून घेतलेला आहे आणि एक चपाती देखील बनवलेली आहे आपण, कारण लागते घरामध्ये त्यासाठी. आणि इथं खाली आहेत त्या पोळ्या बनवलेल्या आहेत सर्व. तर चला आता पूजेची तयारी केलेली आहे इकडे.
तुम्ही पाहू शकतात. तर इथं पूजेची देखील तयारी चालू आहे. तोपर्यंत होळी उभा करण्याची तयारी चालू आहे. पिल्लू, त्याचा मामा आणि मामी आणि साई तिघांची चालू आहे, चौघांची. आणि हे दोघं जर मध्ये मध्ये करतात ते त्यांना चिल्लर पार्टी. तर चला व्हिडिओ कंटिन्यू कर. आणि इथं तुम्ही पाहू शकतात खूप छान अशी आपण होळी तयार करत आहोत. ते उभा चालू करायची आहे. तर इथं सर्वात प्रथम ते वाडा जे बोलतात ते ठेवलेलं आहे. त्यानंतर गौऱ्या वगैरे, खाली पैसा देखील ठेवतात. तर लहानपणची एक गोष्ट म्हणजे आठवते की लहान असताना ज्या दिवशी होळी करतात त्या दिवशी पैसे लपवलेले ते म्हणजे होळी टाकतात, पण दुसऱ्या दिवशी सर्वात प्रथम उठून ते पैसे घ्यायची गडबड असायची. अशा काही लहानपणच्या आपल्या आठवणी असतात ज्या आत्ता आठवलं की छान देखील वाटतं. तर चला इथं छान अशी होळी देखील आपल्यावाली पूर्ण उभा करून झालेली आहे. त्यानंतर हे केळीचं पान वगैरे सर्व ठेवून साईडने रांगोळी वगैरे देखील मी काढलेली आहे, तुम्ही पाहू शकतात. आणि अशी छान अशी आपण होळी उभा केलेली आहे. तर होलिका दहन हे का केलं जाते तुम्हाला माहिती आहे का, किंवा ती जाळावी का लागते होळी, हे देखील तुम्हाला माहीत नसेल तर आपण व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. कारण छोटी मोठी माहिती आपल्या व्हिडिओ थ्रू सर्वांना समजावी हाच आपला उद्देश देखील आहे आणि हेतू देखील व्हिडिओ मागचा. तर शॉर्टमध्ये आपण समजून घेणार आहोत ती हे हिरण्यकश्यप नावाचा एक राक्षसी पुत्र असतो आणि त्याला ब्रह्मदेवाकडून वरदान देखील भेटलेलं असतं. तशीच त्याला एक बहीण देखील असते होलिका नावाची. पण त्याच्याच घराण्यात एक प्रल्हाद नावाचा मुलगा जन्माला येतो आणि तो खूप मोठा विष्णू भक्त देखील असतो आणि हिरण्यकश्यपला हे मान्य नसतं. पण तो प्रल्हादला परावृत्त करण्याचा खूप प्रयत्न करतो. सर्व प्रयत्न त्याचे फेल जातात. तेव्हा हिरण्यकश्यप हिरण्यकश्यपचा हा त्रास पाहून त्याची बहीण त्याला म्हणते की मला देखील अग्निदेवाचं वरदान आहे, तर मी जळू शकत नाही, तर मी प्रल्हादला घेऊन होळीमध्ये म्हणजे अग्नीत बसते, मी जळू नाही शकणार, पण प्रल्हाद हा जळून राख होईल. तर त्याला हिरण्यकश्यपला हे मान्य असतं आणि तो गावामध्ये जाऊन काठ्या वगैरे हे सर्व जमा करतो आणि एक पिढी म्हणजेच होळी तयार करतो आणि त्या होळीमध्ये होलिका आणि प्रल्हाद हे दोघ जण बसतात. होलिका प्रल्हादला घेऊन बसते, पण प्रल्हाद हा विष्णूचा भक्त असल्यामुळे तो भक्ती साधनेत असतो आणि होलिका ही आपल्या धुंदीमध्येच असते की मी जळू नाही शकणार असं. पण त्याचं उलट घडतं, कारण तो विष्णूची भक्ती करत असतो, त्यामुळे उलट घडतं आणि होलिका ही जळून जाते आणि प्रल्हाद हा जिवंतच बाहेर पडतो. त्यामुळे तेव्हापासून ही होळी जाळण्याची परंपरा आपल्या भारतामध्ये आणि सगळीकडेच तयार झालेली आहे. हा व्हिडिओ तुम्हाला स्पेशल आपला होळीचा कसा वाटला ते नक्की कमेंट करून सांगा. आवडला असेल तर एक लाईक नक्की करा, खूप जास्त शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि उद्याच्या व्हिडिओमध्ये पुन्हा भेटूया. तोपर्यंत काळजी घ्या. Bye bye.